माझ्या सगळ्या पालकांसाठी लिहिलेली ही कविता. तू पुढे की मी पुढे, जीवघेणी ही स्पर्धा करू. तू पुढे की मी पुढे, जीवघेणी ही स्पर्धा करू. पालक म्हणून सुज्ञ झालो, खरंच आता विचार करू. इतक्या साऱ्या खाजगी परीक्षा, इथं बसवू का तिथं बसवू? पुस्तक ओझे कमी करू म्हणता म्हणता ज्ञानाचे ओझे वाढवू. तुझा मुलगा राज्यात आला आणि माझा आता देशात आला. तुझा मुलगा राज्यात आला आणि माझा आता देशात आला. राज्य आणि देश या परीक्षेतून खरंच कळला. सरकारी शाळेत कधी आम्ही रुपया नाही सोडला. सरकारी शाळेत कधी आम्ही रुपया नाही सोडला. खाजगी परीक्षेची फी पाचशे सहाशे देऊन पुरता कणा मोडला. परीक्षा काय थोड्या होत्या? परीक्षा काय थोड्या होत्या? अकॅडमीकडे आम्ही वळलो. सकाळी आठला अकॅडमीला पाठवून आम्ही निर्धास्त झालो. एका खोलीत तीस चाळीस पोरं पाहून थोडं आमचं बालपण आठवायला लागलो. एका खोलीत तीस चाळीस पोरं पाहून थोडं आमचं बालपण आठवायला लागलो. शाळेचं सुखच हिरावतोय आपण, मनातल्या मनात गहिवरू लागलो. दोन दोन खोल्यात कोंबली मुलं, न पाणी न शौचालय. दोन दोन खोल्यात कोंबली मुलं, न पाणी न शौचालय. वर्षाकाठी वीस तीस हजार रुपये भरलं आणि पोराचं आरोग्य बिघडवलं. शाळेचं सुख अकॅडमी देणार नाही, माहीत आहे आम्हाला. अहो, शाळेचं सुख अकॅडमी देणार नाही माहीत आहे मला आणि तुम्हाला. परीक्षेत पोरानं टिकलं पाहिजे हा अट्टाहास आम्हाला. सरकार सांगतं अकॅडमीचं शिक्षण चुकीचं आहे. सरकार सांगतं अकॅडमीचं शिक्षण चुकीचं आहे, पण आम्ही शिक्षण तज्ज्ञ, आमचे बालमानसशास्त्र कुटुंबासाठी पक्कं आहे. अरे बास बास थांबा रे आता हे थोडं. अरे बास बास थांबवा रे आता हे थोडं. थोडा विचार केला तर नक्की सुटेल कोडं. सरकारी शाळेवर विश्वास ठेवा, घरी थोडा अभ्यास घ्या. सरकारी शाळेवर विश्वास ठेवा, घरी थोडा अभ्यास घ्या. सगळ्या उपक्रमात भाग घेऊन पोराला मैदानावर नाचू द्या. कशाला हवी खाजगी परीक्षा? शिक्षण तज्ज्ञांवर विश्वास ठेवा. परकीय भाषा कामापुरती शिकवून स्वभाषेत शिक्षण द्या. यश अपयश न मोजता बक्षीस घरी घेऊन या. आयुष्य छान जग सांगता सांगता मुलाच्या हातावर ठेवूया. जगू द्या मोकळं त्याला, घेऊ द्या मोकळा श्वास. जगू द्या मोकळं त्याला नि घेऊ द्या मोकळा श्वास. आपलं बालपण आठवून त्याच्याशीही तसंच वाग.
आत्ताच मेंदू थकवला तर उद्या काय करशील? पालकांनो, हे वाक्य खास तुमच्यासाठी. आत्ताच मेंदू थकवला तर उद्या काय करशील? हरवून जाईल पोरगं तुझं, मग वेड्यासारखा शोधत राहशील, मग वेड्यासारखा शोधत राहशील. धन्यवाद.